तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आता ही तुम्हाला दाखवतो माझ्या आत्तापर्यंतचे माझ्या चॅनलचे व्ह्यू आहेत पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे नव्याण्णव व्ह्यूज. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त टॉपला कुठला चॅनल चालला असेल तर तुम्हाला दाखवतो. यूट्यूबची एक ॲनालिटिक्स असते, त्यामध्ये यूट्यूब स्वतः म्हणतो तुम्हाला की ज्यामुळे तुम्हाला सगळ्यात जास्त व्ह्यू भेटलेत किंवा तुमच्या चॅनलवर व्ह्युअर्स आलेत ना, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा. तर आपल्याला सगळ्यात जास्त व्ह्युअर्स आले, तुम्हाला दाखवतो इथं पुणे ब्लॉग बुधवारपेठ शनिवार वाडा दगडूशेठ. म्हणजे मी पुण्यामध्ये फिरलो होतो त्याचा एक ब्लॉग होता. आणि टॅग पण बघा कसे येतं, बुधवारपेठ पुणे, Pune red light area, पुणे बुधवार पेठ, बुधवार पेठ red light area. तर ह्या व्ह्युअर्सला म्हणजे ह्या टॅगमुळं आपल्या चॅनलवर सगळ्यात जास्त ट्रॅफिक आहे. हां, पण मी तुम्हाला प्रॉमिस करतो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना सबस्क्राईब करा. बुधवार पेठेच्या व्हिडिओपेक्षा जास्त मजा तुम्हाला ही मी देतो. मी देतो म्हणजे व्हिडिओ आपण इथून पुढं थोडीशी क्रेझी व्हिडिओ बनवायला चालू करणार आहे, ज्याच्यामध्ये खरंच मसाला असेल, मसाला. आता हे नॉर्मल व्हिडिओच्या पडी पलीकडे जातो आणि त्यामुळं सबस्क्राईब करा. आणि त्याच्याबद्दल तुमची काय राय आहे ना की बाबा याच्यावर व्हिडिओ बनवले पाहिजे, नाही बनवले पाहिजे, तर ते बी सांगा, कारण हे व्हिडिओ तुम्हाला बघायचे, तुम्हाला काय वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे. सो कमेंट नक्की करा. आणि तर चला, आता दुपार झाली आहे, दोन वाजल्यात, आपल्याला अजून घरी जायचं आहे, जेवण करायचं आहे, कारण उशीर झाला भरपूर. भाई सगळी सगळी दुकानं बंद झाल्या, समोरची बाजूची. आपण आता आपलं बंद केले आणि निघालोय घरी. उशीर झाला खूप, कारण इथंच व्हिडिओ एडिट केलाय आणि आता अपलोड पण केला, कारण घरी काय नेट जास्त चलत नाही. सो ह्याला करत बंद. आणि आपल्या शेजारी बघा, ज्ञानसागर सार्वजनिक वाचनालय. वाचनालय पण आहे, जर कुणाला पुस्तकं वाचायची असतील तर आहे आपल्याकडे. तर चल हरणे आला काच. माझा एवढा बेकार लोक आहे, पण मला गौरी घाबरा नाही, हरणे घाबरा नाही. चला, कुणीच नाही आपल्या स्वागताला. सगळी माणसं आतमध्ये कुठून घेतलं. काय कोणी कोंडलंय तुम्हाला?
पप्पाजी
<laughs> काय झालं?
कडी द्यायची होता रे.
नाही नाही आबने नाही लावलं.
आ कडी लावून गेलता काय तू?
नाही बाबा, मी नाही लाव. कोण लावली कडी?
आ?
कोण लावली मग कडी?
तुझ्या बापान लावले.
कोंडून घेतलं तुम्हाला. भैया अपने पास देखो तुम क्या है, काय आहे आपल्याजवळ बघा हे. आता ना आपण प्रयोग करूच, गौरी हरणी याला घाबरते बघून. आम आम आम्मा आम्मा बघू, आम्मा आम फ्लॅश बंद करतो. अम्मा काय आणलंय मी?
हा. हा?
हे बेडी आंबा अहो भीम बर का.
ये म्हणत.
ए घाबरून दुखणं येईल अगोदर काय तो.
बावण
काय
बाबा साप आहे साप.
अबो दुखणं येईल बरं का त्या.
धर
अरे
धर ना.
अरे
धर.
दुखणं का आबो आबाला.
ए.
अरे
अरे गप. अहो मला काय हसू नको तू, ते आम्हाला दुखणं आलं ना.
ते मी कावापासून बेते तर बाबा मी होते आणि ते हे
हं. तू गोळी पहिल्यापासून दुखणं येईल मग कारण पैसा लई.
हां
तिथं गोणी टाकली होती आणि गोणी टाकली नाही उभं राहिली.
हां
ते ह्याचे शिवाजी बायको आली, ते बोललं बसलं न त्याला म्हणलं जेव. नको बाई म्हणले, दुखत आहे माझं. अगं हा जवसाच चटणी आहे, जेव म्हणले. नग म्हणले. ते गेले की न म्हणलं गोणी ते चांगले चांगले यायचा म्हणलं. कशाचं काय एवढंच मुंडकं त्याचं
हां
आणि इतकं तो इतकं साप होतं.
त्या गोणीत
आणि अशी हां अशी उभं राहिली मी, गोणीत नाही, पात्र्यावर पडली खाली त्या गोणीवर.
हं, हं. अयो. हां.
बघ मा माझ्या अंगावर.
<laughs>
म्हणलं काय बघ पण वाचतंय बघ, बघितलं तर
त्यामुळे ते दुखणं फिकणं येईल तसं भीती नाही दाखवायचं बाबा.
साप.
साप.
हां. काय म्हणले?
तसं नाही दुखणं आलं म्हातारा माणसं घाबरत.
राम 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 म्हणते तर
बारकं लेकरू आणि म्हातारा माणूस सारखंच आहे.
बारकं लेकरू घाबरेत आता. ते राहुल दाजीची पोरगी घाबरतो.
एकदा
अगं तू येडा आहे का धडची येडा नाही, मला काय कळा ना तुझं.
<laughs> कोणाला घाबरू सांग?
वर सातारा येत जत्राला
अं? काय म्हणल्या मग?
बाजारात आणलेलं ते
बारके पोरं घाबरून येतो. पप्पाला घाबरू का?
दुखणं जर लेकरांना आलं,
हं.
लेकरं काढलं.
जेतो ना दादी,
आता तुला सांगू का? हा हा
जेतो ना दादी.
काय काय म्हणले मग?
जिवंत आहे.
जिवंत आहे हो? पाळलंय मी त्याला, पाळलंय.
हा पाळले बाबा, बरं पाळले.
<laughs> पाळलंय.
आज दाखवलंय ना, बघितलं पहिलं आम्हाला.
हा कुणी नाही, पहिल्यांदा बघितले.
दोन बारे दोन बारे मी काय सापातून वाचले मी. ते आता तिने सांगितलं असेल तेव्हा ते
हा.
मग अशी अशीच करत होती.
अरे झोपीत फिपीत अगो काय आहे, मला काय कळा ना तुझं.
गौरीला घाबरतो गौरी.
त्या आंबाचा दुखायला लागलं ना, लय दुखणं दुख दुखत आहे आंबाचं.
थांब, गौरीला घाबरवतो माझ्या.
एवढंच गेलं मांडी घालून माझ्या बाजीनं आणि तुझ्या मानेत बघितलं.
हां, माझ्या अंगावून गेलतो. गौरीला घाबरवतो गौरीला.
काहीच रिॲक्शन नाही तिचं.
गौरी काय ही
तिला वाटते खायला दे.
भेई नाहीच लागा. हरणी हरणी भीती का बघतो.
कशी माझ्याकडे येते बघा की.
काहीच फरक पडत नाही त्यांना. आणि त्यांना मी आम्ही गुरं जरी असलो तरी
तिचं बघून खाजवते म्हणून कशी अजून पुढे येते बघा.
तिला भारी वाटतो. त्यांना माहीतच नसेल साप काय माहिती असेल, पण काय सांगत होतं. काय यार, आपल्या सापाला तर कुणीच घाबरलं नाही. बरं जाऊ द्या, आम्हाच थोडीफार काय घाबरली असेल तर घाबरली, बाकी तर कुणी घाबरलं नाही. आईने तर लेक्चर दिलं आणि गौरी नाही काही फरक पडला, हरणीला काही फरक नाही पडला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.